अजित पवारांनी NCP च्या बैठकीत भुजबळांच्या भूमिकेसंदर्भात नाराजी व्यक्त केली आहे. मराठा जी आर संदर्भात भुजबळांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल अजित पवारांनी रोष व्यक्त केलाय. काही नेते विशिष्ट जातीवरती टोकाची भूमिका घेतात, पक्षाला किंमत मोजावी लागते असंही यावेळेला अजित पवारांनी म्हटलंय. एकूणच अजित पवार विरुद्ध भुजबळ असा वाद यावेळेला रंगलेला पाहायला मिळाला. एकीकडे जी आर काढल्यानंतरच मोठा प्रश्न हा भुजबळांनी विचारलेला होता की मराठा समाजासाठी निघालेला आणि या आरक्षणासाठी निघालेला जी आर हा काढलाच कसा, कोणाला विचारून काढला असा त्यांचा सवाल होता. अधिक माहिती घेणार आहोत सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, पवारांनी एक प्रकारे भुजबळांमध्ये रंगलेला वाद पाहायला मिळालेला आहे आणि एक प्रकारे भुजबळांना समजण्याचा प्रयत्न आहे असं म्हणायचं का?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या काल झालेल्या रात्री उशिरा बैठकीमध्ये अजित पवारांनी भुजबळांसमोरच त्यांना त्यांच्याविषयी केलेली भूमिका घेतलेली आहे ती त्याविषयी नाराजी व्यक्त केलेली आहे. मुळात गेले काही दिवस मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये शासनाने काढलेल्या जी आर वर काही संस्था या कोर्टात गेलेल्या आहेत आणि कालच त्या कोर्टाने त्याला स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. एका बाजूला राज्य मंत्रिमंडळामध्ये शासन प्रतिनिधी म्हणून भुजबळ काम करतात, तर दुसरीकडे एक शासनाच्या जी आरच्या विरोधात कोर्टात जाण्याच्या संदर्भात ते जाहीररित्या समर्थन करतात. यावरूनच अजित पवारांची थेट नाराजी आहे. भुजबळांसमोरच या बैठकीमध्ये पक्षाची संदर्भात मलिन प्रतिमा करण्याबाबत काही जण नेते एका विशिष्ट जातीची भूमिका मांडताना प्रखर भूमिका मांडत असल्याने पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे अशा जोरदार कानपिचक्या भुजबळांना दिल्या आहेत. गेल्या काही कालावधीमध्ये आपणास माहित आहे की भुजबळांचं कमबॅक मंत्रिपदासाठी होणं आणि त्यानंतर अजित पवारांनी भुजबळांमध्ये एक अंतर्गत संघर्ष जो आहे तो वारंवार दिसून येतो. काल देखील सुद्धा भुजबळ ज्या पद्धतीने ओबीसी समर्थन करतायत आणि जरांगेंवर जहरी टीका करतायत यावरूनच अजित पवारांची नाराजी जाहीररित्या अजित पवारांनी त्यांच्या सगळ्या आमदारांसमोर आणि मंत्र्यांसमोर भुजबळांच्या बाबत केलेली आहे. आणि एक प्रकारे भुजबळांना आणि तसंच पक्षाच्या विरोधात किंवा सरकारच्या विरोधात घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात जर भूमिका कोण मांडत असेल तर त्याची काही काही गय नाही अशा स्वरूपातली नाराजी सुद्धा बोलून दाखवलेली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.